सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. संत एकनाथ महाराजांनी परमार्थाचं बाळकडू त्यांच्या ज्या पूर्वजांकडून घेतलं होतं त्या पूर्वजांचा आज आपण थोडासा इतिहास पाहणार आहोत. त्यांचा इतिहासही त्यांच्याप्रमाणेच दैदिप्यमान आहे. ज्या पांडुरंगाचे दर्शन आपण आज पंढरपुरामध्ये घेतो त्याचे सर्व श्रेय जातं ते एकनाथ महाराजांचे पणजोबा श्री संतभानुदास महाराज यांना. तर भानुदासांचा जन्म हा इसवी सन 1448 मध्ये देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुळामध्ये झाला. लहानपणी सूर्यनारायणाची उपासना करून त्यांनी आशीर्वाद प्राप्त केला होता. तर एकनाथ महाराजांच्या पणजोबांनी त्यांचा प्रपंच चालवण्यासाठी कपड्याचा व्यापार सुरू केला होता आणि व्यापार करत असताना सुद्धा त्यांनी कधीही पंढरीची वारी चुकवली नाही, कारण तो तसा त्यांच्या कुळाचा नियमच होता. तर अशा या भानुदासांची कीर्तीही एका ऐतिहासिक प्रसंगामुळे पसरली. तो प्रसंग कुठला तो आज आपण पाहूयात. एकदा काय झाले, विजयनगर राज्याचा राजा कृष्णदेवराय हा पंढरीला आला आणि त्याने पांडुरंगाचे दर्शन घेतले आणि पांडुरंगाला पाहिल्यानंतर त्याच्या मनात असा विचार आला की आपण जर हा पांडुरंग आपल्या राज्यामध्ये नेऊन त्याची प्रतिष्ठापना केली तर. त्यांच्या मनामध्ये असा विचार आल्यामुळे राजाने पांडुरंगाला नेऊन त्यांच्या राज्यामध्ये त्याची प्रतिष्ठापना केली. नेहमीप्रमाणे आषाढीची वारी जवळ आली आणि सर्व वारकरी हे विठ्ठल दर्शनासाठी पंढरीमध्ये जमू लागले. पण त्यांना नंतर कळले की आपण ज्याच्या दर्शनासाठी येथवर आलो आहोत तो पांडुरंग जागेवर नाहीये. हे पाहून सगळे वारकरी आलाप करू लागले. त्यावेळेला या भानुदासांनी सर्व वारकऱ्यांना आश्वासन दिले की तुम्ही अजिबात दुःख करू नका, मी आपला पांडुरंग परत या जागेवर आणेन, असे त्यांनी सर्व जमलेल्या वारकऱ्यांना आश्वासन दिले. ठरल्याप्रमाणे भानुदास हे पांडुरंगांना वापस आणण्यासाठी कृष्णदेवराय राजाच्या राज्याकडे निघाले. मजल दरमजल करत भानुदास हे विठ्ठलासमोर येऊन पोहोचले आणि ते विठ्ठलाला म्हणाले की देवा, तुमचे सर्व भक्त तुमची वाट पंढरीमध्ये पाहत आहेत, आपण माझ्यासोबत चलावे. त्यावेळेला साक्षात विठ्ठलाने त्यांच्या गळ्यात तुळशीच्या हारासकट नवरत्नांचा हार हा भानुदासांच्या गळ्यात घातला आणि त्यांना धीर देऊन थोडं थांबण्याचा सल्ला दिला. पांडुरंगाने थांबण्यासाठी सांगितल्यामुळे भानुदास तेथून बाहेर पडले.
पहाटेची वेळ होती. काकड आरतीची जेव्हा वेळ आली तेव्हा पुजारी मंदिरामध्ये आले आणि त्यांच्या असे लक्षात आले की देवाच्या गळ्यामध्ये नवरत्नांचा हार नाहीये. ही बातमी राजापर्यंत पोहोचली तेव्हा राजा म्हणाला की जो कोणी चोर असेल त्याला ताबडतोब सुळावर चढवावे असे राजाने फरमान काढले. सैनिक चोराच्या शोधार्थ सर्वत्र पसरले. पहाटेची वेळ होती. तुंगभद्रा नदीच्या किनारी एका सैनिकाला भानुदास दिसले आणि त्यांच्या गळ्यामध्ये त्याला नवरत्नांचा हार पण दिसला. तर हाच तो चोर असावा असे त्या सैनिकाने गृहीत धरून भानुदासांना बंदी बनवले आणि राजासमोर त्यांना आणले. सुळावर चढवण्याचा निर्णय राजाने घेतला. त्यावेळेला भानुदासांना ज्यावेळेला सुळावर चढवण्यात येणार होते त्यावेळेला त्या सुळास पालवी फुटली. राजाला ही बातमी कळाल्यावर राजा अतिशय घाबरला, कारण त्याला हे कळून चुकले की आपण ज्याला चोर म्हणत आहोत तो चोर नसून हा विठ्ठलाचा एक महान भक्त असावा हे त्यांच्या लक्षात आले. त्याच वेळेला माझ्या भक्ताचा तू छळ केलास, त्यामुळे मी तुझ्याकडे राहणार नाही असा इशारा साक्षात विठ्ठलाने कृष्णदेवरायांना दिला आणि भानुदास हे अखेरीस विठ्ठलाला घेऊन पंढरीच्या वाटेला लागले. पंढरीमध्ये आल्यानंतर सर्व वारकऱ्यांनी श्री विठ्ठलांची रथावरून मिरवणूक काढली आणि तो दिवस होता कार्तिक शुद्ध एकादशी इसवी सन 1506 आणि आजही या दिवशी कार्तिक एकादशीस पंढरपुरामध्ये रथोत्सव होतो ते याच दिवसाच्या आठवणीसाठी. त्यानंतर भानुदासांनी आपली इहलोकीची यात्रा संपवली. आपण जेव्हा पंढरपुरामध्ये गेल्यावर विठ्ठलाच्या दर्शनाला जातो त्यावेळेला जो गरुड मंडप आहे त्याच्या उजव्या हाताच्या दरवाजाजवळ तिथे ज्या पहिल्या पादुका आहेत त्या पादुका म्हणजेच श्री भानुदास महाराजांची समाधी आहे आणि आजही वारकऱ्यांमध्ये त्यांचा समाधी दिन हा अतिशय उल्हासाने साजरा करण्यात येतो. आणि ह्या दिवशी भानुदासांच्या वंशजांकडून तेथे त्या समाधीचे पूजन, नैवेद्य आणि कीर्तन करण्यात येते. आणि भानुदासांची हीच भक्ती, या भक्तीतून उत्तराई होण्यासाठी की काय साक्षात विठ्ठलाने त्यांच्या वंशात जन्म घेतला तो एकनाथ महाराजांच्या रूपात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.